नमस्कार मित्रमैत्रिणींनो, भवानी व्लॉग ट्वेंटी वनमध्ये तुमचं स्वागत. जसे की मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये बोलली होती, एक दीड दोन मिनिटाचा तो व्हिडिओ बनवला होता की ह्या यूट्यूबवरती खूप लाखो लोकांनी चॅनल बनवून आपलं करिअर बनवलं आहे, आपलं नशीब आजमावलं आहे. यामध्ये आपल्या माता भगिनी पण कमी नाहीत की मागे नाहीत. त्यांचेच व्हिडिओ बघून ही प्रेरणा मिळाली की आपल्याकडे जो काही वेळ आहे तो आपण कारणी लावावा आणि त्यातूनच हे चॅनल बनवलं गेलं. मी म्हणाली होती की मला काही तुमच्याबरोबर चांगलं बोलता येईल, सांगता येईल, ते मी देण्याचा प्रयत्न करेन. तुमच्या उपयो उपयोगाचे असेल, मोटिवेशन असेल तर ते मी करेन. पण मागचे दोन अडीच महिने मी फक्त शॉर्ट्स टाकत होते, कारण मला बघायचं होतं आपलं चॅनल कोणी बघतं का, पाहतं का, लाईक करतं का, आपल्याला व्ह्यूज येतात का. त्यामुळे मी फक्त शॉर्ट्स बनवत राहिले. जवळपास एक पस्तीस एक शॉर्ट्स मी टाकले, त्याच्यामध्ये मनासारखे व्ह्यूज नाहीत पण कमी नाही आलेत की चला नवीन चॅनलला येऊन जे काय मिळायचे होते ते त्यातून मला मिळालेत. तर आता मी असं ठरवलं की मी लॉंग व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे. बघा, जर तुम्हाला आवडलं, काही तुम्हाला असे वाटले की हे व्हिडिओ बघण्यासारखे आहेत किंवा काय, तर तुम्ही जरूर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद, जय महाराष्ट्र.